मध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत.
म्हणून नियमावली जर आपण काही करू शकलो, भक्तांना येणाऱ्या प्रसाद मोफत मिळाला पाहिजे. आता त्या ज्या भावनेनं ते त्यांनी मत व्यक्त केलं तो यासाठी होता की याच्यावर नियंत्रण कोणाचा नाही आहे. पण मी सुरुवातीला म्हटलं जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्या ठिकाणी येणारे भक्त कोणी असू दे त्याला मोफत महाप्रसाद मिळालाच पाहिजे, त्यात शंका नाही आहे. पण काहीतरी नियमावली करावं लागेल, परंतु शुल्क आकारण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तशा पद्धतीचं मी तशा पद्धतीनं प्रशासनाने ज्या साई भक्तांच्या वर्ग देणगीतून जो महाप्रसादाचं जे काम सुरू केलं आहे ते निरंतर चालू राहील.
सा- साईबाबा स्वतः अन्नदान असेल गरजूंना तेही करायचे, मग कुठेतरी हा मुद्दा उपस्थित झाले ना वेगळ्या
नाही म्हणून जे शिर्डीमध्ये इतका प्रश्न गंभीर झाला म्हणजे भिक्षुकरींचा, त्यामुळे स्वाभाविक स्थानिक नागरिकांच्या प्रचंड तक्रारी होत्या. आता कुठेतरी त्या नागरिकांच्या तक्रारीला वाचा फोडली पाहिजे, तर त्या ठिकाणी म्हणून ती भूमिका डॉक्टर सुजयने मांडली. परंतु ही जे काय निःशुल्क असला पाहिजे भोजनाचा महाप्रसाद, त्याबद्दल काही शंका नाही आहे.
वास्तविक पाहता कोणाला भिकारी म्हणण्याचा अधिकार कोणाला दिलेला नाही. तुम्ही पाहिलं असेल आज बाबांच्या समोर जो भाविक भक्त उभा राहतो तो भाविक असतो. बाबांच्या दरबारात आलेला प्रत्येक हा भाविक साधू संत हा भाविक असतो. आणि राहिला प्रश्न अन्नदानाचा प्रश्न, ही परंपरा आज नाही सुरू केली. ज्या बाबांना आपण फकीर म्हणून ज्या बाबांकडे पाहिलं त्या बाबांनी अन्नदानाची परंपरा सुरू केलेली आहे आणि ती परंपरा अखंडितपणे आज या ठिकाणी चालू आहे. या शिर्डीमध्ये या देशातील प्रत्येक कान्याकोपऱ्यातला भाविक भक्त या ठिकाणी येतो असतो आणि तो प्रत्येक आलेला भक्त आपल्या दातृत्व भावनेतून आपल्या श्रद्धेच्या पोटी या ठिकाणी काही ना काही दान करत असतो आणि त्या दानाच्या माध्यमातून हे अन्नदान चालू असतं. कारण आज आपल्याकडं पाहिलं तर आपण बऱ्याच वेळा एखाद्याला विचारलं तर अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. त्यामुळं प्रत्येक आलेला भक्त या ठिकाणी काही ना काही दानरूपी दान देत असतो. आणि शेवट ही परंपरा आज आपण सुरू नाही केलेली, ही परंपरा बाबांनी सुरू केलेली आहे. त्यामुळं ही गोष्ट त्यांनी जे वक्तव्य केलं हे निंदनीय आहे. हा येणाऱ्या भाविकांचा, येणाऱ्या भक्तांचा हा एक अपमान आहे. हा नुसता भक्तांचा अपमान नाही, तो बाबांचा सुद्धा अपमान आहे.
शिर्डीमध्ये.
काल जेव्हा त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ज्या पद्धतीने मला ते सांगण्यात आलं, त्यावर काल संध्याकाळी सुजय विखेंचा मला स्वतः फोन आला होता. आताही ते कार्यक्रमामध्ये माझ्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की काही लोक हे बसच्या माध्यमातून किंवा ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात, दिवसभर या ठिकाणी राहतात आणि व्हाईटनर वगैरे अशा प्रकारच्या नशा ते लोक करतात आणि त्या लोकांना पायबंद घालावा हा माझा उद्देश होता. भाविकाचं कोणतंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्टपणे मला सांगितल्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच. म्हणून या ठिकाणी जे व्हाईटनर लावून येणाऱ्या भक्तांना जे त्रास देतात किंवा येणाऱ्या तिथं असलेल्या लोकांना जो काही उद्रेक त्या ठिकाणी ते करायचा प्रयत्न करतात, यावर खऱ्या अर्थानं पोलिसांनी आता लक्ष दिलं पाहिजे.
शिर्डी साई संस्थानमध्ये वार्षिक उत्पन्न साधारण साडेआठशे कोटी रुपयाचं आहे असं माध्यमांमधून कळतं. काल परवापर्यंत दहा रुपये कुपनवर मिळणारं जेवण हे देणगी वाढल्यामुळे मोफत झालं. याच्यामध्ये विखे पाटलांचा पोटशूळ उठण्याचं काहीच कारण नाही. मात्र सुजय विखे जेव्हा सरसकट भिकारी असा शब्द प्रयोग करतात तेव्हा ते फक्त साई भक्तांचाच अवमान करतात असं नाही, तर साईबाबांनी आयुष्यभराचं जे तत्वज्ञान जपलेलं आहे त्याचा सुद्धा एका अर्थाने ते अव्हेर करतात. संस्थानाने शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे असं तत्वज्ञान पाजळणाऱ्या सुजय विखेंना आमचा प्रश्न आहे की प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था आणि पद्मश्री विखे पाटील शिक्षण संस्थेअंतर्गत जे तुमचे असंख्य युनिट चालतात त्यातल्या कुठल्या युनिटमध्ये तुम्ही आत्तापर्यंत गरजू आणि गरीब मुलांच्यासाठी मोफत शिक्षण व्यवस्था सुरू केली आहे? आधी स्वतः अंमलात आणा आणि मग इतरांना सांगा.